हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत आमच्या कारेगाव केंद्रातील बाभुळसर खुर्द या शाळेमध्ये आणि निमित्त होते दर महिन्याला होणारी टॅग मीटिंग. आजची टॅग मीटिंग बाभुळसर खुर्द या शाळेमध्ये होती व त्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो होतो. टॅग मीटिंग संपन्न झाल्यानंतर आम्ही जेव्हा शाळेच्या प्रांगणात आलो तेव्हा आम्हाला हे चिमुकले अशा पद्धतीने काम करताना दिसत होते. सध्या सर्वच शाळांमध्ये प्रजासत्ताक दिनाची जोरदार तयारी चालू आहे आणि या शाळेमध्येही ही चिमुकली मुले सरांच्या मदतीने कागदी पताका लावण्याचं काम करत होती. कुणी पताकांना डिंक लावत होते, कुणी ते दोरीला चिटकवत होते, तर छोटे छोटे हात तिथपर्यंत पोचत नाही तर ते पताका नेऊन देण्याचं काम करत होते. आणि दुसऱ्याच बाजूला या छोट्या छोट्या मुली ध्वजस्तंभाजवळ असा शेणाचा सडा टाकत आहेत. या अशा गोष्टी मराठी शाळेमध्येच होऊ शकतात. आपणही लहानपणी अशी कामं केलेली आहेत, हो की नाही? आणि आता आपले विद्यार्थीही नकळतपणे स्वावलंबनाचे धडे घेत आहेत. धन्य ती आपली मराठी शाळा की जी मुलांना स्वावलंबी होण्यासाठी शिकवते. स्वतःची कामं स्वतः करावीच, तसे टीमवर्क कसे करावे, सर्वांनी एकत्र येऊन कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं, या सर्व गोष्टी नकळतपणे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकतच असतात. म्हणूनच म्हणते, माझी शाळा मराठी शाळा, माझी शाळा माझा अभिमान. धन्यवाद. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.